आज भरली वांग्याची भाजी बनवू. किसलेला खोबरं भाजून घेऊ. थोडेसे धने टाकू त्याच्यामध्ये. 2 चमचे तीळ टाकू. हे चांगलं भाजून घेऊ. हे आता भाजलं एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कांदा पण चांगला भाजून घेऊ. वांग्याचे असे काटे काढून घेऊ थोडे. वांग्याचे काटे काढू आणि अशी देठ कापून घेऊ. वांग्याचे असे काटे काढू आणि देठ कापून घेऊ. इकडे कांदा पण आपला चांगला भाजून झाला. हे अशी वांगी कापून घ्यायची आपल्याला. अशी कापायची चांगली. आता हे भाजलेलं मी मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊ चांगलं. हे मिश्रण बारीक झालं, आता ह्याच्यामध्ये कांदा टाकू, कोथिंबीर टाकू थोडी, लसण टाकून घेऊ. परत हे मिश्रण मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये अद्रक पण टाकली 2-3 तुकडे. ही आपली वांगी कापून तयार झालेली आहे. हे मिश्रण तयार झालं आपलं. आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला याच्यामध्ये वांग्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे हाताने. हे असे वांग्यात मसाला भरून आपले वांगे तयार झाले. आता आपण याला फ्राय करून घेऊ. तेल टाकू कढईत, जिरं टाकू, 1 चमचा तिखट, याच्यामध्ये वांगे टाकून घेऊ.
याला चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हा जो उरलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून देऊ आपण. याच्यावर वरून टाकू थोडं मीठ. झाकण ठेवू याच्यावर आणि 5 मिनटं याला चांगलं फ्राय होऊ देऊ. हळद टाकू थोडीशी वरून. 5 मिनटं झालेली आहेत, आपले वांगे पण बऱ्याच प्रमाणात शिजले. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, अर्धी वाटी. परत 2 मिनटं शिजवून घेऊ याला. भाजी आता आपली चांगली शिजलेली, अशी खूप छान भाजी तयार होते. खूप छान शिजलेले वांगे बघू शकता तुम्ही. ही अशी छान भाजी आपली तयार झाली. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.